पंतप्रधान वर्सेस राष्ट्रपती, खरी सत्ता कोणाकडे? नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत भारताचे पंतप्रधान म्हणजे नेमके काय, पंतप्रधान कसे निवडले जातात, त्यांचे अधिकार, कामे, सत्ता आणि <clears throat> जबाबदाऱ्या काय असतात, हे सगळं आपण सोप्या आणि समजण्यासारख्या भाषेत पाहणार आहोत. <clears throat> पंतप्रधान म्हणजे काय? पंतप्रधान म्हणजे भारत सरकारचा प्रमुख कार्यकारी प्रमुख. देशाची खरी सत्ता पंतप्रधानाकडे असते. ते केंद्र सरकारचे नेतृत्व करतात. सर्व मंत्री त्यांच्या खाली काम करतात. राष्ट्रपती हे घटनात्मक प्रमुख. पंतप्रधान हे प्रत्यक्ष <clears throat> कारभार पाहणारे प्रमुख आहेत. <clears throat> पंतप्रधान कसे निवडले जातात? त्याची प्रक्रिया काय आहे? लोकसभा निवडणूक होते. ज्या पक्ष आघाडीला बहुमत मिळते त्या पक्षाचा नेता पंतप्रधान बनतो. राष्ट्रपती त्यांना पंतप्रधान पदाची शपथ देतात. पंतप्रधान लोकसभेचे सदस्य असणे आवश्यक आहे. <clears throat> पंतप्रधान होण्यासाठी पात्रता: भारताचा नागरिक, वय किमान 25 वर्षे, लोकसभा किंवा राज्यसभेचा सदस्य, कोणताही गंभीर गुन्हा नसावा. गंभीर गुन्हा असेल तर पंतप्रधान होता येत नाही व राज्यसभेचा अधिकार घेता येत नाही. पंतप्रधानाचा कार्यकाळ साधारणपणे 5 वर्ष पंतप्रधान होता येतात, लोकसभेवर विश्वास असेपर्यंत. अविश्वास ठराव पास झाला तर पद जाऊ शकते. पंतप्रधानाचे अधिकार व सत्ता. प्रशासकीय अधिकार, मंत्रिमंडळाची निवड, मंत्र्यांचे खाते वाटप, निर्णय घेणे. विधिमंडळातील अधिकार. कायदे बनवण्यात प्रमुख भूमिका, संसद सत्र बोलावणे.
परराष्ट्र धोरण, इतर देशांशी करार, आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणे. परराष्ट्रातील धोरण काय असतं ते पाहणे व इतर देशांशी करार करणे ही प्रमुख कामे असतात. संरक्षण क्षेत्र, लष्कर, नौदल, हवाई दलावर नियंत्रण, राष्ट्रीय सुरक्षेचे निर्णय हे पंतप्रधानांकडे सर्व जबाबदारी असते. पंतप्रधान व राष्ट्रपती यांच्यात काय फरक आहे? पंतप्रधान भूमिका कार्यकारी प्रमुख सत्ता, प्रत्यक्ष निवड लोकसभेतून. राष्ट्रपती भूमिका घटनात्मक प्रमुख सत्ता, औपचारिक निवड निवडणूक मंडळातून. भारतीय आत्तापर्यंतचे पंतप्रधान: जवाहरलाल नेहरू पहिले पंतप्रधान, इंदिरा गांधी पहिली महिला पंतप्रधान, अटल बिहारी वाजपेयी, डॉक्टर मनमोहन सिंग, नरेंद्र मोदी सध्याचे पंतप्रधान आहेत. पंतप्रधानाचे महत्त्व: देशाच्या विकासासाठी दिशा ठरवतात, धोरणात्मक निर्णय घेतात, जनतेच्या अपेक्षा पूर्ण करतात. पंतप्रधान हे भारताचे सर्वात शक्तिशाली पद आहे. लोकशाहीत जनतेच्या मतावर उभे राहणारे हे पद देशाचा कारभार सुरळीत चालवण्याचे काम करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Comment करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.